लागेल बातमी महाराज ऐकली आणि रडायला लागले शिवाजी महाराज. मासाहेब, माणसं म्हणतात की बाप गेल्यावरती आई तरी पाठीमागं असावी, बापाचा आधार गेल्यावरती आईची सावली सदैव लेकराच्या समोर असावी. मासाहेब, तुम्ही गेल्यावरती कुणाला दाखवावं आमच्यातला पुरुषार्थ? तुम्ही गेल्यावरती कुणाला दाखवावं आमच्यामधली ताकद? तुम्ही गेल्यावरती महासाहेब कुणाचं घ्यावं दर्शन? आजपर्यंत या राजानं तुमचं दर्शन घेतल्याशिवाय उंबरठा वलांडला नाही महासाहेब. तुम्ही गेल्यावरती कुणी देईल आम्हाला आशीर्वाद मासाहेब? निदान निदान आमच्यासाठी नाही तर उद्याच्या होणाऱ्या हिंदवी स्वराज्यासाठी थांबा मासाहेब. छत्रपती शिवाजी राजानं मासाहेबाच्या चरणाला हात लावला आणि सांगितलं, मासाहेब, हा शिवाजी महाराज शपथ घेतो तुमच्या चरणाची, जोपर्यंत शरीरामध्ये शेवटचा रक्ताचा थेंब राहील तोपर्यंत हे स्वराज्य निर्माण करत राहील. अरे, आपल्या आपल्या प्रेयसीसाठी ताजमहाल बांधणारे पाहिले, पण स्वतःच्या आईच्या वचनासाठी स्वराज्य उभा करणारा माझा राजा जन्माला आला, त्याचं नाव छत्रपती शिवाजी राजा आहे. आणि म्हणून म्हणतो.